अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Bhadgaon तालुक्यातील पांढरद मूळ गाव असलेले जवान वैभव सुनील वाघ हे एसडीआरएफ पथकातील प्रवरा नदीत बचाव कार्याची कामगिरी करीत असताना भोवऱ्यात अडकून अचानक त्यांची बोट उलटल्याने ते शहीद झाले होते. आज दिनांक चोवीस मे शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास भडगाव तालुक्यातील पांढरद या गावी त्यांच्यावर शासकीय इतमात अंत्यसंस्कार करण्यात आले. दिनांक बावीस रोजी दोन तरुण प्रवरा नदीत बुडाले होते. त्यातील एकाचा मृतदेह सापडला होता, तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी एसडीआरएफ पथकाला बोलवण्यात आले होते. बुडालेल्या तरुणाचा शोध घेताना एसडीआरएफ पथकाची बोट उलटल्याने त्या पथकातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यात पोलीस शिपाई जवान वैभव सुनील वाघ हे सकाळी सहा वाजता घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य करतेवेळी बोट पाण्याच्या भोवऱ्यात अडकल्याने बोट उलटून त्या तिघात त्यांचाही समावेश होता. त्यांना हरिश्चंद्र बावनकुळे हॉस्पिटल अकोले येथे उपचारार्थ दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी मृत घोषित केले होते. शहीद मृतात्म्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळेच्या परिसरात श्रद्धांजली वाहून त्यानंतर त्यांचे कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. तदनंतर पांढरद या गावाचे सुपुत्र वीर जवान वैभव वाघ यांना शासकीय इतमात पांढरद या गावी श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांसह ग्रामस्थांनी मानवंदना दिली. या घटनेने भडगाव तालुक्यात शोककळा पसरली आहे.